Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे मेथीचे असे सॉफ्ट परोठे. तर बघा, खूपच साध्या पद्धतीने आपण असे मऊ पराठे बनवू शकतो. तर चला, मी तुम्हाला आज दाखवत आहे की हे पराठे कसे बनवतात. तर चला, त्यासाठी मी इथं मेथीची भाजी अशी छान अशी निवडून घेतलेली आहे आणि धुवून याला स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर मी याला असं बारीक कापून घेतलेलं आहे. तर चला, पराठ्यासाठी आपण पीठ घेऊयात. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठाचा अंदाज तुम्ही मेथीवरून लावू शकता. तर बघा, मी इथं जेमतेम चार वाटी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला अर्धी वाटी असं बेसन घेतलेलं आहे, म्हणजे चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर चला, यामध्ये घालून घेऊयात थोडंसं हिंग, एक चमचा अजवाइन. अजवाईनला आपल्याला असं क्रश करून घालायचं आहे, म्हणजे याचा फ्लेवर खूपच छान असा उतरतो. आता मी यामध्ये घातलेले आहे तीळ. जेमतेम दोन चमचे तुम्ही तीळ घालून घ्या आणि स्वादानुसार आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. मीठ मी इथं दोन चमचे घातलेले आहेत. हळद पूट एक चमचा. मी इथं हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे असं घेतलेलं आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर यामध्ये थोडंसं असं पाणी घालून मी अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर चला, ही पेस्ट तुम्ही अशी बनवू शकता. तर यामध्ये आपण घालून घेऊयात एक मोठा चमचा तेल. तर आपले जे पराठे आहे ते सॉफ्ट बनण्यासाठी मी इथं घेतलेली आहे एक वाटी दही. तर ही एकदम रेग्युलर दही आहे, असे आंबट वगैरे दही घेऊ नका. तर चला, याला असं जेमतेम आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर खूपच छान असं मेथीची खमंग परोठे आज आपण बनवणार आहोत. खूपच छान असे हे बनतात, तुम्ही एक वेळेस जरूर बनवून बघा. तर चला, मी याला असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता चिरलेली जी मेथी आहे ते आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर बघा, तुम्ही असं याप्रमाणे मिक्स करून घेऊ शकता आणि आपण यामध्ये असं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घेऊयात. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर आलं लसूण आणि मिरचीच्या पेस्टमुळे हे आपले जे धपाटे आहेत म्हणजेच आपला जो हा paratha आहे खूपच छान बनतो. तर बघा, अशा प्रकारे मी हे मळून ठेवलेलं आहे. याला दहा मिनिटानंतर आपण बघूयात. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर असा आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये त्याला असं बुडवून चपातीच्या आकाराचे आपल्याला असे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर चला आपण असे पराठे बनवून घेऊयात. तर तुम्ही तेल लावूनसुद्धा असे बनवून घेऊ शकता. तर दोन्ही दोन्ही पद्धतीने आपण हे बनवू शकतो. तर बघा, अशा प्रकारे छोटे किंवा मोठ्या आकाराचे पराठे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर खूपच छान असे मऊ मऊ आणि सॉफ्ट असे हे पराठे बनतात आणि मुलांना तरी खूपच आवडतात. तर चला याला काढूयात आणि पॅनवर टाकूयात. तवा असा छान तापल्यानंतर आपल्याला यावर हे घालून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला तेल लावून चांगला असा आपण याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही एका वेळेस असे जेमतेम सहा ते सात पराठे बनवून घेऊन एका वेळेस असे भाजूनसुद्धा घेऊ शकता. तर चला तेल लावून याला दोन्ही साईडला छान असं भाजून घेऊयात. तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा हे असे पराठे बनवू शकता आणि जर तुम्ही प्रवासाला जात असाल तर असे पराठे बनवून घेऊन जाऊ शकता. खूपच छान आणि सॉफ्ट हे पराठे बनतात. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा यूज करू शकता. तर चला या प्रकारे एक paratha बनवून झालेला आहे. तर चला दुसरा पराठाही याचप्रमाणे आपण असं बनवून घेऊयात. तर बघा, खूपच छान आणि फटाफट हे पराठे बनतात. तर तुम्हीही अशा प्रकारे बनवा, खावा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. तर तुम्ही हे पराठे सॉसबरोबर, दहीबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. यावर थोडंसं तूप लावून खूपच छान लागतात. तर तुम्हीही बनवा, खावा आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये ही रेसिपी जरूर शेअर करा. Please like, share and subscribe. धन्यवाद. Thanks for watching.